नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी आज एक घड्याळाचा असा एक प्रभावशाली उपाय घेऊन आले आहे जो 100% काम करणारच. हा घड्याळाचा असा उपाय आहे जेणे तुमची कोणतीही छोटी असो मोठी असो कुठलीही इच्छा पूर्ण होणारच. बघा, असं कोणीच नाही ज्या माणसाच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. सगळ्यांच्या मनात काही ना काही इच्छा असतात. मग ते स्वतःचं घर असो, चांगली नोकरी असो, मुलांचा चांगला रिझल्ट असो, प्रमोशन असो, कोणाचे लग्न ठरत नसेल, कोण कोण आजारपणामधून बाहेरच येत नसेल, कित्येक डॉक्टर बदलूनसुद्धा काही फरक पडत नसेल, कोणाला मूलबाळ होत नसेल, कोणावर खूप कर्ज असेल, तर बघा हा घडीवाला उपाय कसा करायचा ते मी सविस्तर सांगते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला एक सफेद पेपर घ्यायचा आहे. ब्लँक पेपर असतो ना सफेद, तो घ्यायचा आहे किंवा तुम्ही मुलांच्या वहीमधलं पानसुद्धा घेऊ शकता. तर एक पान घ्यायचं आहे व तुम्हाला लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. तर तुम्ही स्केच पेन पण घेऊ शकता. तर तुम्हाला तो पेपर घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती झाली, पूर्ण झाली अशा ह्या शब्दांमध्ये लिहायची आहे. तर बघा, इच्छा कशा प्रकारे लिहायची मी ते तुम्हाला सांगते. माझं घर झालं, माझं प्रमोशन झालं, मला चांगली नोकरी भेटली, माझं कर्ज फिटलं, अशा प्रकारे तुम्हाला तुमची इच्छा त्या पेपरवर सविस्तर लिहून घ्यायची आहे. आता बघा, इच्छा घरातले सगळ्यांच्या इच्छा तुम्ही पूर्ण एकच पेपरवर लिहू शकता किंवा तुमची एक कुठली इच्छा असेल तर तीही तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुमच्या अनेक इच्छा म्हणजे 1, 2, 3, 4 अशा किती इच्छा असेल त्याही तुम्ही त्या पेपरवर लिहून घ्यायच्या आहेत. पण तुम्हाला लाल पेननीच लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात जिथे तुमची घडी आहे त्या घडीच्या मागे भिंतीवर तो पेपर चिपकवायचा आहे व नंतर तुम्हाला परत त्याच्यावर तुमची घडी लावून द्यायची आहे. तर मी सांगते, घड्याळाच्या मागं नाही चिपकवायचा आहे, भिंतीवर चिपकवायचा आहे तो पेपर तुम्हाला व तुमची घडी त्यावर लावून द्यायची आहे. व बघा, जेव्हा तुम्ही देवबत्ती सकाळ संध्याकाळ दिवा धूप जे काय करता तुम्ही घरामध्ये, तर तुम्हाला त्या घड्याळाला सुद्धा अगरबत्ती दाखवायची आहे व हात जोडून प्रणाम करायचा आहे. तर बघा, मनात हाच भाव ठेवायचा आहे की तुमची इच्छा पूर्ण झाली.
कुणाच्याही विषयी चुकीची भावना ठेवून इच्छा मागू नका, ती इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तर हा उपाय जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर करू नका. ते 4-5 दिवस हा उपाय करायचा टाळा व त्यानंतर तुम्ही करू शकता. हा उपाय सगळे करू शकतात किंवा घरातला एक व्यक्ती पण हा उपाय करू शकतो. तर हा उपाय गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी तुम्ही करू शकता. बाकी इतर दिवशी शक्यतो टाळावे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, फक्त संध्याकाळच्या वेळी तुम्हाला नाही करायचं आहे आणि जेव्हा राहू काळ चालू असतो तेव्हा तुम्हाला नाही करायचं आहे. तुम्ही बाकी पूर्ण दिवसात कधीही करू शकता. तर बघा, असं पण होऊ शकतो की तुम्ही तुमची इच्छा लिहून लावली आहे आणि थोड्याच वेळात तुमची घडी बंद पडली आहे, तर हा अतिशय शुभ संकेत आहे. पण नंतर तुम्हाला ती घड्याळ परत चालू करायचं आहे. बघा, आता जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तो पेपर काढायचा आहे व झाडाखाली ठेवून द्यायचा आहे व पुन्हा तुम्ही नवीन इच्छा लिहून परत तो उपाय करू शकता. तर बघा, तुमची इच्छा एका तासात पण पूर्ण होऊ शकते, तुमची इच्छा 24 तासात पण पूर्ण होऊ शकते किंवा तुमची इच्छा 1 दिवस, 11 दिवस, किती दिवसातही पूर्ण होऊ शकते, पण तुमची इच्छा पूर्ण होणारच. तर बघा, तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण झाली हे कमेंट करून नक्की सांगा. पण पूर्ण श्रद्धा ठेवून मला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण झाली हे कमेंट करून नक्की सांगा. बघा, इच्छा पूर्ण होणारच, कारण मी स्वतः हा उपाय केलेला आहे. माझ्या कित्येक इच्छा अशा पूर्ण झालेल्या आहेत, म्हणून मी हा उपाय तुम्हाला सांगत आहे. तर तुमची कुठली इच्छा किती दिवसात पूर्ण झाली आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कारण बघा, दुसऱ्यांनाही एक आस भेटते की आपली ही इच्छा पूर्ण होणार हा उपाय केल्यानंतर. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.